कधी विचार केला आहे का, आपण ज्या पृथ्वीवर उभे आहोत ती कशी निर्माण झाली? कोट्यवधी प्रजाती कशा आल्या आणि कशा गेल्या? आणि आपण मानव या विशाल कथेत कुठून आलो? आज आपण जाणून घेणार आहोत पृथ्वीचा अविश्वसनीय प्रवास. कल्पना करा, आकाशात फक्त धूळ, वायू आणि टकरींचा भडका. 4.5 अब्ज वर्षापूर्वी पृथ्वी म्हणजे द्रवरूप अग्नीच होती. एक प्रचंड टकरीने तर पृथ्वीचे तुकडे उडून गेले आणि त्याच तुकड्यापासून बनला आपला चंद्र. महासागर व जीवनाचे उगमस्थान. पृथ्वी हळूहळू थंड होत गेली. ज्वालामुखी फुटू लागले व वायू बाहेर पडत गेले. लाखो वर्षांचा पाऊस पडला आणि हळूहळू तयार झाला पहिला महासागर. पण त्या महासागरामध्ये अजून काहीच नव्हते. ना मासे, ना शेवाल, ना ऑक्सिजन. फक्त शांत पाणी होते. ते जणू काहीतरी होण्याची वाट पाहत होते. आणि मग काहीतरी घडले. 3.5 अब्ज वर्षापूर्वी सूक्ष्मजीव तयार झाले व ते खडकांवर चटईसारखे पसरले आणि हळूहळू पृथ्वीला बदलवू लागले. विज्ञानालाही अजूनही ठाऊक नाही की जीवन कसे नेमके तयार झाले, पण ते झाले आणि तेच होते आपल्या कथा पुस्तकांचे पहिले पान. ऑक्सिजनची निर्मिती व वातावरणातील बदल. 3.2 ते 2.4 अब्ज वर्षापूर्वी काही सूक्ष्मजीवांनी फोटोसिंथेसिस सुरू केले. याचा अर्थ त्यांनी सूर्यप्रकाशातून अन्न बनवायला सुरुवात केली आणि वातावरणात ऑक्सिजन सोडू लागले. पृथ्वीची हवा बदलली, पण त्याचवेळी जुनी ऑक्सिजनशिवाय जगणारी प्रजाती मरू लागली. हे होते पहिले मोठे संकट, पण नवीन जीवांसाठी नवीन संधी होती. बहुपेशीय जीवनाची निर्मिती. 580 दशलक्ष वर्षापूर्वी पृथ्वीवर दिसू लागले जटिल जीव. साध्या पेशींपासून तयार झालेले प्राणी, वनस्पती, बुरशी हे सगळे यामध्ये निर्माण झाले. जीवसृष्टीचा विस्फोट. अचानक एक महाकाय विविधतेचा स्फोट झाला. या स्फोटानेच तयार केले ते प्राणीगट ज्यात आज आपण मोडतो. डायनासोरांचे राज्य आणि अंत. डायनासोर पृथ्वीवर खूप काळ राहत होते, पण निसर्गाचा एक नियम बदलला. एक मोठा प्रचंड उल्कापात झाला आणि पूर्ण पृथ्वी धुळीने झाकली गेली आणि डायनासोरांचा अंत झाला. जग रिकामं झालं, पण नव्या जीवांसाठी दरवाजे उघडले. सस्तन प्राणी आणि आपण. सस्तन प्राण्यांनी विस्तार घेतला. थोड्याच काळात, म्हणजे काही लाख वर्षात, माकड मग मानव पृथ्वीच्या इतिहासात आले. मानव पृथ्वीच्या इतिहासातला शेवटचा प्राणी ज्याने ग्रहाचा चेहरामोहर बदलून टाकला. ही अब्जावधी वर्षांची सफर आपल्याला शिकवते, बदल अपरिहार्य आहे आणि आपण मानव त्या बदलांचा फक्त एक छोटासा पण महत्त्वाचा भाग आहोत. जर ही सफर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतिहासाची ही कहाणी इतरांसोबत शेअर करा.